शेतकरी बांधवांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, सोळा पाच दोन हजार पंचवीस शुक्रवार. भाजीपाला मार्केट, भाजीपाला बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढील प्रमाणे. फ्लावरची आवक मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळते. आवक घटून बाजारभाव स्थिर पाहायला मिळतात. बीटची आवक आज थोडीशी वाढल्याचे पाहायला मिळाले. कोबीच्या आवकेत आज मोठी वाढ झाल्याचे पाहायला मिळत आहे. मकेची आवक मार्केटमध्ये घटल्याचेच पाहायला मिळत आहे. मकेचे बाजारभाव समाधानकारक निघाल्याचे पाहायला मिळते. चला तर लाईव्ह बाजारभाव पाहूया. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या बाजारभावाचे अपडेट समजेल. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे असतात, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. चला तर बाजारभाव पाहूया. बीट दोनशे अकरा रुपये दहा किलो, दोनशे अकरा रुपये दहा किलो बीट. सुपर क्वालिटी आहे, दोनशे अकरा रुपये झाले. गोळा बीट एकशे वीस रुपये दहा किलो, एकशे वीस रुपये दहा किलो गोळा बीट, सुपर क्वालिटी. बदला बीट पन्नास रुपये दहा किलो, पन्नास रुपये दहा किलो बदला बीट. बीट एकशे सत्तर रुपये दहा किलो, एकशे सत्तर रुपये दहा किलो बीट. एकशे दहा रुपये दहा किलो गोळा बीट, एकशे दहा रुपये दहा किलो गोळा बीट. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय बीट आणली होती?
हा, दोनशे तीस रुपये.
काय भाव झाले? दोनशे तीस रुपये. किती आहेत बॅगा?
बॅगा अकरा आणि एक गोळा आहे.
अकरा आणि एक गोळा.
हा, मिडियम आहे.
या अकरा मिडियम आहेत का? या काय झाल्यात?
दोनशे तीस रुपये.
दोनशे तीस. गोळा होता का?
गोळा एक आहे.
काय झाला?
ते दोनशे एकशे दहा.
एकशे दहा.
हा,
या बियाची व्हरायटी सांगतील का तुम्हाला?
केशरिया.
केसरिया.
हा, वडगाव काशिंबेग.
कोणतं गाव तुमचं? वडगाव काशिंबेग.
विरावून विरावून काढली.
विरळून काढली. किती दिवसात विराळली?
कंप्लीट दोन महिन्याची.
दोन महिन्यात विराळली. काल होती का?
काल नाही, नवीन चालू झाली.
हा, आजच आणलं.
सहा डब्यांची.
दोनशे तीस रुपये झाले.
हा.
ओके, धन्यवाद. बीट दोनशे अकरा रुपये दहा किलो, दोनशे अकरा रुपये दहा किलो बीट, मिडियम आहे. माऊली का बीट आणली होती?
हो, एकशे नव्वद.
काय भाव झाल्यात? एकशे
पांडुरंग येवले, काठापूर.
बाजार काय झाले? एकशे एकशे नव्वद रुपये.
एकशे नव्वद झाली. हो, पांडुरंग येवले, काठापूर खुर्द.
काय नाव आपलं?
एकशे नव्वद रुपये बीट झाले. मीडियम क्वालिटी आहे. काठापूर खुर्द तुमचं गाव आहे. बॅची व्हरायटी कोणती आहे?
लालिमा.
लालिमाचं आहे.
हो.
काल होती का आजच आणल्यात?
ना, आज नवीन चालू केलेली.
नवीनच चालू केलंय.
हो.
किती दिवसात काढलंय?
हे अं, साठ दिवसात.
साठ दिवसात काढलंय. व्हरायटी कोणती आहे?
लालिमा.
लालिमा.
हो.
एकशे नव्वद रुपये झाले. बीट जरा थोडे भुरकी हो, कलर कमी आहे. रान का हलकं आहे का?
नाही.
बुरकट रान आहे का काळवाट आहे?
हो, काळवट बुरकट दोन्ही पण.
मिक्सिंग आहे.
हो.
बीट एकशे नव्वद रुपये दहा किलो. गोळा बुगी होता का?
गोळा आहे ना.
काय झाला तो?
तो एकशे एकवीस.
एकशे एकवीस रुपये झालाय.
हो.
ओके, धन्यवाद. बदला बीट साठ रुपये दहा किलो. बदला बीट साठ रुपये दहा किलो. बीट एकशे सत्तर रुपये दहा किलो. एकशे सत्तर रुपये दहा किलो बीट. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय भाव झाल्यात बीट?
बेटा एकशे ऐंशी रुपये झाली.
एकशे ऐंशी रुपये झाल्यात.
एकशे ऐंशी मीडियम.
मीडियम. किती बॅग आहेत मीडियमच्या?
शा सोळा बॅग आहे.
सोळा बॅग आहेत.
सोळा बॅग.
गोळा होता का मोठा?
हा गोळा होता ना.
तो काय झाला?
गोळा एकशे अकरा रुपये.
एकशे अकरा रुपये झाला.
एकशे अकरा.
बुगी बदला?
अं, बुगी नव्हती, बदला होता, बदला साठ रुपये झाला.
बदला साठ रुपये झाला.
हा.
किती बॅग आहेत सगळ्याच?
या सोळा चांगल्या, अं, गोळ्याच्या सात टन एक बदला.
सोळा चार वीस वीस बावीस तेवीस चोवीस.
हा, चोवीस चोवीस हा.
कोणतं गाव आपलं?
अं, शिंदेवाडी, एकल्या शिंदेवाडी.
नाव नाव काय?
मनोज बांगर.
बॅची व्हरायटी कोणती आहे आपली?
शी अक्षय.
अक्षयचं आहे. किती दिवसात काढलंय?
हे दोन महिन्यानं वर चार पाच दिवस झाले असतील.
दोन महिने, साठ पासष्ट दिवसात काढलंय.
हा, पासष्ट दिवसात काढले.
किती डब्याचं बीट आहे सगळं आता?
हे तीन डब्याचे भेटे.
तीन डब्याचं बीट आहे. तीन डब्याला किती माल निघेल साधारणतः?
हे अजून अं, उद्या पंचवीस तीस होती.
म्हणजे पन्नास पन्नास पंचावन्न तीन डब्याला.
पन्नास साठ. हा, साठ एक पिशव्या निघतील.
ओके, धन्यवाद.
ओके.
दादा काय आणलं होतं मार्केटला?
बीट आणले होते.
काय भाव झाले?
दोनशे अकरा रुपये.
दोनशे अकरा.
हो, मीडियम.
मीडियम. किती बघा आहे मीडियमच्या?
नऊ.
गोळा होता का मोठा?
गोळा होता ना, पाच गोळा होता.
तो काय झालाय?
तो एकशे वीस झाला.
एकशे वीस रुपये झालाय. बुगी बदला?
बघी होती, बघी चाळीस रुपये झाले.
बॅची व्हरायटी कोणती आपली?
ही सकाटाची.
सकाटाची. किती डब्याचं पीठ आहे सगळं?
तीन डब्याची.
आजच आणलंय का काल होतं?
नाही, आधी होते ना.
काय गेलं होतं त्यावेळेस?
त्यावेळेस पण दोनशे रुपये गेले होते.
हे आपण विरळून आणलंय का सरसट्टा काढले?
नाही नाही, सरसकटा काढले.
किती दिवसात निघाले?
हे साठ ते पासष्ट दिवसात निघले.
साठ पासष्ट दिवस. कोणतं गाव आपलं?
पिंपळगाव.
नाव काय?
प्रकाश बांगर.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आणलं होतं मार्केट?
बीट आणलं होतं.
बीट आणलं होतं का? काय भाव झाले?
एकशे ऐंशी रुपये.
एकशे ऐंशी रुपये झाले. मीडियम.
मीडियम.
गोळा होता का मोठा?
गोळा होता ना.
तो काय झालाय?
सव्वाशे रुपये.
तो काय झाला?
सव्वाशे रुपये, सव्वाशे. एकशे बावीस रुपये.
एकशे पंचवीस एकशे बावीस रुपये झाला. बॅची व्हरायटी सांगता येईल का आपल्याला?
हा.
कोणती आहे?
आठशे.
गाव कोणतं आपलं?
पारगाव.
आजच आणलं बिटा का काल परवा होती?
नाही, आजच आणले, पहिलेच आणले.
पहिल्यांदाच आज.
हा.
याची जात कोणती आहे म्हटलं ही?
अक्षय.
अक्षय. किती डब्याचं बीट आहे?
ते सात डब्याचे.
सात डब्याचं.
हा.
सात डब्याचं बीट आहे. सात डबे किती रानात पडलेत?
ते बिगाभर आणि
बिगाभर राणे सात डब्याला. काय नाव आपलं?
संदीप दगडू पिंपळे.
बीट एकशे ऐंशी रुपये दहा किलो. धन्यवाद. गोल्डन मका, स्वीट कॉर्न मका साठ रुपये ते एकशे वीस रुपये दहा किलो. गोल्डन मका, स्वीट कॉर्न मका साठ रुपये ते एकशे वीस रुपये दहा किलो. फ्लावर एकशे चौसष्ट रुपये दहा किलो. एकशे चौसष्ट रुपये दहा किलो फ्लावर. दादा नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
फ्लावर आणली होती? काय भाव झाली?
हो, फ्लावर आले. दोनशे अकरा रुपये.
दोनशे अकरा. व्हरायटी कोणती आहे?
पंधरा बावीस.
पंधरा बावीस. किती डाग आहेत?
आज एकावन्न डाग.
एकावन्न डाग. कितवा तोडा आहे?
आज चौथा तोडा आहे याचा.
चौथा तोडा आहे. मागचा तोडा काय भाव गेला होता?
दोनशे एकावन्न रुपये.
दोनशे एकावन्न रुपये गेला होता.
हो, दोनशे अकरा रुपये.
आज दोनशे अकरा रुपये झाले. आवक कशी काय वाटते आज?
आज थोडी जमते मी जमते मावं.
जमते म्हणजे म्हणजे कमीच वाटते.
हा, कमी कमी.
ओके, धन्यवाद.
हो.
फ्लावर एकशे चाळीस रुपये दहा किलो. एकशे चाळीस रुपये दहा किलो. फ्लावर एकशे एक्क्याऐंशी रुपये दहा किलो. एकशे एक्क्याऐंशी रुपये दहा किलो फ्लावर. कटिंग कमी वकलाला एकशे एक्क्याऐंशी रुपये झाले. फ्लावर एकशे चाळीस रुपये दहा किलो. एकशे चाळीस रुपये दहा किलो, वन फोर्टी. फ्लावर दोनशे अकरा रुपये दहा kilo. Super V I P दोनशे अकरा रुपये दहा किलो. शेट, काय भाव झाले फ्लावर?
दोनशे अकरा रुपये.
दोनशे अकरा रुपये. व्हरायटी सांगता येईल का तुम्हाला याची?
हो, पंधरा बावीस.
कोणती? किती डाग आहेत?
अठरा डागे, अठरा.
आठ डाग आहे. किती तोडा आहे?
दुसरा तोडा.
दुसरा तोडा आहे.
हा,
किती लागवड सगळी?
सतरा हजार काढली.
सतरा हजार गाडी. कोणतं गाव आपलं?
खडकी पिंपळगाव.
नाव काय?
संतोष मारुती व्यवहार.
लागवड आपली पाटपानला आहे का ड्रिपला आहे?
नाही, ड्रिपला आहे, ड्रिपला.
ड्रिपला आहे. सतरा हजार रुपये किती रानात बसल्यात?
सतरा हजार सव्वा एकरमध्ये.
सव्वा एकरमध्ये बसलात. दोनशे अकरा रुपये झाले आज. ओके, धन्यवाद.
एकशे नव्वद
फ्लावर एकशे नव्वद रुपये दहा किलो. एकशे नव्वद रुपये दहा किलो. फ्लावर दोनशे रुपये दहा किलो. दोनशे रुपये दहा किलो. पंधरा बावीस व्हरायटी. बरोबर. एकशे दहा. फ्लावर एकशे दहा रुपये दहा किलो. एकशे दहा रुपये दहा किलो फ्लावर. प्रफुल, काय भाव झाले फ्लावर?
दोनशे अकरा.
दोनशे अकरा रुपये. व्हरायटी?
पंधरा बावीस.
पंधरा बावीस. किती तोडा आहे?
तिसरा.
किती डाग आहेत?
सोळा.
सोळा डाग आहेत. तिसरा तोडा आहे.
हो, पंधरा बावीस.
व्हरायटी कोणती आहे? पंधरा बावीस. फ्लावर दोनशे अकरा रुपये दहा किलो.
धन्यवाद. कोबी dollar variety, dollar variety medium size ऐंशी रुपये दहा किलो.
हा.
सुपर कोबी ऐंशी रुपये दहा किलो, आठ रुपये किलो.
बरोबर.
कोबी साठ रुपये दहा किलो. डॉलर व्हरायटी साठ रुपये दहा किलो. कोबी पन्नास रुपये दहा किलो, पाच रुपये किलो, दीड किलो ते दोन किलो साईज.